तर vasai विरार मनपा माजी आयुक्त यावर ईडी कारवाई झाली, मात्र संबंधित माजी आयुक्त हे एकनाथ शिंदेच्या जवळच्या एका कॅबिनेट मंत्र्यांचे अतिशय जवळचे आहेत अशी चर्चा जोरदार आहे. माजी आयुक्त Anilkumar Pawar यांच्यावरची कारवाई ही शिंदे यांनाच एक प्रकारे धक्का असल्याची आता चर्चा आहे. काही दिवस आधी सुमित कंपनी मालकावरती झारखंड इथे कारवाई करण्यात आली होती. त्यांना देखील एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात आरोग्य खातं अँब्युलन्स टेंडर मिळालं होतं. साळुंके हे निकटवर्ती असल्यानं काम मिळाल्याची चर्चा त्यावेळेला होती. आता आयुक्त पवार यांच्यावरती ईडी कारवाई झालेली आहे. शिवसेना संबंधित मंत्र्याला धक्का बसल्याची चर्चा चांगली रंगलेली आहे. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, कोणते हे मंत्री ज्यांच्यावर आता हा धक्का तंत्राचा अवलंब झालाय असं म्हटलं जात आहे?
प्रज्ञा, Anilkumar Pawar हे vasai विरारचे आयुक्त होते. ज्या दिवशी ते रिटायर्ड होत आहेत त्या दिवशी ईडीची कारवाई ही बोलकी प्रतिक्रिया आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये एका बाजूला सुमित कंपनीचे मालकांवर झारखंड सारख्या ठिकाणी गुन्हे दाखल होतात, त्यांना अटक करण्याची प्रक्रिया सुरू होते, त्यांच्यावर आर्थिक जे काही वेगवेगळे व्यवहार केले आहेत त्याची पडताळणी सुरू केली जाते. आणि विशेष म्हणजे जे सुमित या कंपनीचे मालक महाराष्ट्राशी कनेक्टेड आहेत, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तत्कालीन आरोग्यमंत्र्यांच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टेंडर जे आहे अँब्युलन्स टेंडर देण्यात आलं होतं आणि त्याच्यावरनं फार मोठे आरोप हे विरोधकांकडून करण्यात आले होते. त्याच पार्श्वभूमीवर अचानक एवढ्या मोठ्या एका अधिकाऱ्यांवर कारवाई होणं हे महाराष्ट्रामध्ये फार मोठी गोष्ट आहे. विशेष म्हणजे Anilkumar Pawar यांची जी नियुक्ती आहे ती कुणाच्या कार्यकाळात झालेली आहे, ते कुणाच्या जवळचे आहेत याची चर्चा आता राजकीय वर्तुळात आहे. विशेष म्हणजे vasai विरार या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये विकसित होणारे भाग आहे आणि या भागामध्ये जमिनीच्या बिल्डर कन्स्ट्रक्शनचे फार मोठे व्यवहार होतात. अशा ठिकाणी Anilkumar Pawar आणि त्यांचे संबंधित लागेबंधे हे काही राज्यातल्या मंत्र्यांशी कनेक्टेड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेष म्हणजे हे संबंध एकनाथ शिंदेच्या जवळचे मंत्री असणाऱ्यांचे सुद्धा आहेत अशी खूप जोरदार वर्तुळात चर्चा आहे. अर्थात ह्याला दुजोरा कुठलाही अद्याप मिळाला नाहीये, पण राजकीय वर्तुळात याची खूप जोरदार चर्चा सुरू झालेली आहे की कदाचित या सगळ्या प्रकरणाचे धागेदोरे एका मंत्र्यापर्यंत जातील आणि तो मंत्री सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये अडचणीत येईल. मग परत चर्चा सुरू होते की एकनाथ शिंदेच्या जवळच्या एका व्यक्तीला या गोष्टीमुळे जर अडचण तयार होणार असेल तर राज्यामध्ये अजून नवीन काही चित्र तयार होत नाही का? विरोधक या संदर्भात काही वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत का, मतं मांडतायत का? पण महत्वाची गोष्ट म्हणजे एका इतक्या वरिष्ठ अधिकाऱ्यावर ईडीची कारवाई महाराष्ट्रामध्ये होत आहे. विशेष म्हणजे सत्ताधारी सरकार हे भाजप प्रणित आहे, भाजपचं सरकार मुख्य आहे आणि केंद्रात सुद्धा भाजपचं सरकार आहे. जे वारंवार टीका केल्या जात होत्या की भाजपच्या कार्यकाळात जिथे राज्य सरकार आहे तिथे कुठली ईडीची कारवाई होत नाही, अशाच ठिकाणी मात्र कारवाई जी झालेली आहे त्याचे वेगवेगळे आता चर्चा आणि कंगोरे कोणते आहेत याची खूप पुढील कालावधीमध्ये उहापोह होईल. पण संबंधित अधिकाऱ्याकडे करोडो रुपयांच्या रकमा आहेत, करोडो रुपयांचे व्यवहार झालेले आहेत, जमिनी, प्लॉट, बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचे ते कुणाच्या माध्यमातून झालेले आहेत, तर पवार याच्यावर वरदहस्त कुणाचा होता, त्याला ही पोस्टिंग कुणी दिली गेली होती, त्याच्या माध्यमातून कुणी अन्य व्यवहार गुंतवले होते का, आर्थिक व्यवहार झाले आहेत का, याची आता तपासणी पुढच्या काळामध्ये होणार आहे आणि कदाचित राज्यातला एक मंत्री फार अडचणीत येईल अशी जोरदार चर्चा आहे.
नक्कीच सागर, आणि लवकरच ते नावही समोर येईलच. तुर्तास धन्यवाद सागर या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.